ऑपरेशन प्रहार अंतर्गत अकोट ग्रामीण पोलिसांनी दिले सहा गोवंशांना जीवनदान. 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. अकोट. ऑपरेशन प्रहार अंतर्गत अकोट ग्रामीण पोलिसांनी धडक कारवाई करीत 20 नोव्हेंबरला पोटखेडवरून मोहाळा रोडने कत्तलीच्या उद्देशाने नेत असलेल्या सहा गोवंशांना मुक्त करून जीवनदान दिले. यावेळी पोलिसांनी आरोपीजवळून किमत अंदाजे 2,50,000चा मुद्देमाल जप्त केला. प्राप्त माहितीनुसार अकोट ग्रामीण पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की दोन इसम पोटखेडवरून मोहाळा रोडने गोवंश जातीचे जनावरांना कत्तलीकरिता घेऊन जात आहेत. यावरून पोलीस स्टॉफ व दोन पंचासह घटनास्थळी दाखल होऊन गोवंश जनावरांना हाकलत जाणारे शेख इस्माईल शेख मुक्तार वय 20 व केंज खान अफजल खान वय 19 दोन्ही राहणार मोहाळा तालुका अकोट यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच गोवंश जातीचे जनावरांच्या मालकी हक्काबाबत कोणतेही कागदपत्रे व दाखले नसल्याचे सांगितल्याने पंचासमक्ष सहा गोवंश किमत अंदाज 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतले. पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक निखिल पाटील यांचे मार्गदर्शनाखाली अकोट ग्रामीणचे ठाणेदार किशोर जुंदरे, उपनिरीक्षक मीनाक्षी काटोले, उमेशचंद्र सोळंके, हरीश सोनवणे, गिरधर चव्हाण, प्रदीप राऊत, राजेश माळेकर, सुनील पाटील, अर्चना इंगळे यांनी केली आहे.